नमस्ते बालमित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की सूर्यापासून आपल्याला प्रकाश मिळतो. मात्र आपण त्यामागचे रहस्य उलगडून पाहिले आहे का? इंद्रधनुष्याच्या रंगीबेरंगी विज्ञानापासून ते तुम्हाला जवळच्या आणि दूरच्या वस्तू पाहण्यात प्रकाशाचीच मदत होते. तुमच्या मेंदूला तयार करा, कारण आपण मनाला भिडणाऱ्या प्रकाशाच्या रहस्यांची माहिती पाहणार आहोत. चला तर मग प्रकाशाच्या आकर्षक जगात एक रोमांचक प्रवास सुरू करण्यासाठी सज्ज व्हा. आरशात तुम्ही तुमचे प्रतिबिंब कसे पाहू शकता हे तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का? प्रकाशाला उसळी मारायला आवडते. जेव्हा तो आरशासारख्या चमकदार पृष्ठभागावर आदळतो तेव्हा तो तुमच्याकडे परत प्रतिबिंबित होतो आणि तुमचा स्वतःचा हसरा चेहरा दर्शवतो. प्रकाश ही एक विशेष प्रकारची ऊर्जा आहे जी आपले डोळे शोधू शकतात, ज्यामुळे जगातले सर्व काही पाहता येते. प्रकाश नसता तर आपण डोळे असून आंधळे झालो असतो. तुम्हाला माहीत आहे का की प्रकाश सूर्यापासून पृथ्वीवर येण्यासाठी प्रवास करतो? सूर्यप्रकाश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे 8 मिनिटे लागतात. लक्षात ठेवा, आपले जग लपलेल्या चमत्कारांनी भरलेले आहे आणि प्रकाश हा सर्वात चमकदार चमत्कारांपैकी एक आहे. चला एकत्र प्रकाशाची जादू शोधूया. प्रकाशाचे विकिरण. दिवसा आकाश निळे का दिसते आणि सूर्यास्त इतका रंगीबेरंगी का असतो, याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? तुमच्यासाठी हे एक कोडे आहे. जर तुम्ही सूर्यप्रकाशाच्या दिवशी वर पाहिले तर आकाश सामान्यतः चमकदार निळे असते. पण तुम्हाला माहीत आहे का की सूर्यप्रकाश हा प्रत्यक्षात इंद्रधनुष्याच्या सर्व रंगांचा बनलेला असतो? मग आकाश इंद्रधनुष्याच्या रंगाचे का दिसत नाही? प्रकाशाच्या विखुरण्यातच उत्तर आहे. आपल्या सभोवतालची हवा लहान लहान रेणूंनी भरलेली असते. जेव्हा सूर्यप्रकाश वातावरणात प्रवेश करतो तेव्हा हे रेणू सर्व दिशांना विखुरतात. निळा प्रकाश इतर रंगांपेक्षा अधिक विखुरला जातो. म्हणूनच जेव्हा तुम्ही वर पाहता तेव्हा तुम्हाला बहुतेक सर्व दिशांनी निळा प्रकाश येतो, ज्यामुळे आकाश निळे दिसते. तुम्ही विचार करत असाल, जर विखुरलेल्या निळ्या प्रकाशामुळे आकाश निळे आहे तर सूर्य स्वतः निळा का नाही? कारण सूर्यप्रकाश सूर्याकडून पृथ्वीवर येताना खूप जास्त हवेतून जातो. तो आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत बहुतेक विखुरलेला असतो आणि सूर्यप्रकाश पांढरा किंवा पिवळा दिसतो. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी प्रकाशाचे विकिरण कमी झालेले असते, म्हणून तो लाल रंगाचा दिसतो.
चमकदार निळ्या आकाशापासून ते चित्तथरारक सूर्यास्ताच्या रंगांपर्यंत हे सर्व हवेतील प्रकाश आणि कणांचे जादुई नृत्य आहे. आपले जग या अद्भुत वैज्ञानिक रहस्यांनी भरलेले आहे. बिंदू स्रोतामुळे मिळणारी छाया. अशी कल्पना करा की तुमच्याकडे फ्लॅशलाईट आहे आणि तुम्ही ती भिंतीवर चमकवत आहात. प्रकाश भिंतीला लागेपर्यंत सरळ रेषेत प्रवास करतो. पण जर तुम्ही तुमच्या हातासारखी एखादी वस्तू फ्लॅशलाईट आणि भिंतीमध्ये ठेवली तर काय होईल? भिंतीवर सावली दिसते. हे असे आहे कारण प्रकाश तुमच्या हातातून जाऊ शकत नाही, म्हणून तो त्याच्या मागे एक गडद भाग तयार करतो. ती तुमची सावली आहे. जेव्हा प्रकाश स्रोत खरोखरच लहान असतो, एखाद्या बिंदूप्रमाणे, आणि वस्तू मोठी असते, तेव्हा ती स्पष्ट कडा असलेली एक चांगली परिभाषित सावली बनवते. हे लहान टॉर्च आणि मोठ्या खेळण्यांशी खेळण्यासारखे आहे. सावली भिंतीवर असलेल्या खेळण्यांच्या प्रतिकृतीसारखी आहे. आता मोठ्या प्रकाश स्रोतांच्या सावल्यांबद्दल बोलूया. कल्पना करा की तुम्ही एका उन्हाळ्यातील दिवशी झाडाखाली उभे आहात. झाडावरील पाने सूर्यप्रकाश रोखतात, जमिनीवर अंधाराचे ठिपके तयार करतात. ही पॅचेस सावल्या आहेत आणि ते एका बिंदूच्या स्रोतासारखे धारदार नाहीत. जेव्हा प्रकाश स्रोत मोठा असतो, सूर्याप्रमाणे, आणि सावली टाकणारी वस्तू देखील मोठी असते, तेव्हा सावलीच्या कडा तितक्या चांगल्या प्रकारे परिभाषित नसतात. ते कडाभोवती थोडे अस्पष्ट असतात. त्याला उपछाया म्हणतात. जो भाग गडद असतो त्या भागाला प्रछाया म्हणतात. जेव्हा तुम्ही संपूर्ण खोली उजळण्यासाठी मोठा दिवा वापरता तेव्हा असे होते. खोलीतील वस्तूंच्या सावल्या लहान फ्लॅशलाईटच्या सावल्यासारख्या स्पष्ट नसतात. सावल्या दिवसभर बदलू शकतात. जसजसा सूर्य आकाशात फिरतो तसतसे वस्तूंची स्थिती बदलते आणि त्यांच्या सावल्याही बदलतात. तुमची सावली पहाटे किंवा उशिरा दुपारी कशी लांब आणि दुपारच्या सुमारास लहान असते हे तुमच्या लक्षात आले आहे का? सूर्याचा प्रकाश ज्या कोनात आपल्यापर्यंत पोहोचतो त्या कोनामुळे हे घडते. निसर्ग सावल्यांनी भरलेला आहे. झाडे जमिनीवर सावली कशी टाकतात किंवा सूर्यप्रकाशात उभे असताना तुमचे स्वतःचे शरीर सावली कशी निर्माण करते याचा विचार करा. ढग सुद्धा पृथ्वीवर सावली टाकू शकतात. सावल्या म्हणजे प्रकाशाशी खेळण्याचा निसर्गाचा मार्ग.
म्हणून लक्षात ठेवा, प्रकाश जेव्हा वस्तूमधून जाऊ शकत नाही तेव्हा सावली तयार करतो. फ्लॅशलाईटसारखा बिंदू स्रोत असो किंवा सूर्यासारखा विस्तारित स्रोत असो, सावल्या आपल्याला दाखवतात की प्रकाश आपल्या सभोवतालच्या गोष्टींशी कसा संवाद साधतो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला सावली दिसली तेव्हा तुम्हाला कळेल की हे प्रकाश आणि जग यांच्यातील एक छोटेसे नृत्य आहे.